दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मोबाईल दुकानातून चोरी करणाऱ्या संशयिताला ताब्यात घेण्यास आडगाव गुन्हे शोध पथकाला यश मिळाले आहे. या संशयिताकडून विविध कंपन्यांचे 4 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. आडगाव येथील जुम्मा मशीदजवळ मोहसिन याकूब शेख वय 29 वर्ष याचे आडगाव येथे रजा एंटरप्राइजेस नावाने मोबाईल दुकान आहे. सायंकाळी 7:30 ते 7:45 वाजेच्या दरम्यान रिपेअरिंगसाठी आलेले 30,000 रुपये किमतीचे मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेले. या प्रकरणी आडगाव police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच या गुन्ह्याचा तपास करीत असताना police हवालदार दादासाहेब वाघ व police अंमलदार बहीकर यांना एक संशयित मोबाईल विक्री करण्यासाठी मेडिकल फाटा या परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून संशयित करण उर्फ चिकल्या मुरलीधर बलसाने वय 19 वर्ष राहणार सारिका हॉटेल शेजारी वसंतदादा नगर आडगाव शिवार nashik यास ताब्यात घेतले. या संशयिताची सखोल चौकशी केली असता मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ 1चे police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पंचवटी विभागाचे सहाय्यक police आयुक्त पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे, police हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, देवराम सुरंजे, दादासाहेब वाघ, निलेश काटकर, police अंमलदार सचिन बाहीकर, दिनेश गुंबाडे, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, महिला police अंमलदार वैशाली महाले यांनी केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, आडगाव, nashik.